शेतकरी हा जगाचा अन्नदाता असतो, उभ्या जगाचा पोशिंदा असतो. तर आपण आज एका शेतामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी शेतकरी दादा आपल्या समोर आहेत आणि त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. अं, दादा, मला सांगा की हे जे रोप आहे हे कशाचं रोप आहे?
कांद्याचे रोप.
तर हे कांद्याचं रोप आहे. आता तुम्ही मला सांगा, हे कांद्याचं रोप तुम्ही कसं तयार करता?
पहिले गोट लावतो, कांदे असे कापून लावायचे.
हा.
ते चार पाच महिने लागतात ते तो बी तयार व्हायला.
बी तयार होण्यासाठी म्हणजे कांद्याचं जे गोट आहे त्याच्यामध्ये बी तयार होतात आणि चा- साधारणतः पाच महिने ते बी तयार व्हायला. आणि मग तुम्ही हे आता रोप तयार कसं केलं?
हे बीज टाकलं असं सारे पाडलं, बी काढायचे.
मग त्या गोटातून ते बी काढायचं. हा.
हे सारं पाडून असं बी असं हाताने असं पात
हा, हे असे सारे करायचे. तर सारा आणि वाफा याच्यामध्ये पण फरक आहे. तुम्हाला काका सांगा, हा सारा आहे, सारा म्हणजे असा सरळ असतो, लांब सलग असतो आणि वाफे म्हणजे छोटे छोटे चौकोनी, त्याला वाफे म्हणायचं.
सलग. असं चौक. सगळे पहिले वाफेच करायचे ते, त्याला जास्त हात व्हायला लागले, प्रत्येक वाफ्याला बारा द्यायला.
बरोबर. हा, त्यामुळे हे शेवटपर्यंत पाणी जातं. मग आता हे तुम्ही रोप तयार केलेलं आहे, हे बी टाकल्यापासून रोप तयार व्हायला किती दिवस लागतात?
चाळीस पंचेचाळीस.
साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवस हे रोप तयार व्हायला लागतात. मग मला काका सांगा, याची काळजी म्हणजे याच्यावर काही औषध फवारणी वगैरे करावी लागते का?
नाही नाही.
याच्यावर शक्यतो नाही करावं लागत. मग आता हे रोप तयार झालेलं आहे आणि मग तुम्ही आता हे शेताची मशागत केली, इथेच तुम्ही ते रोप लावणार आहात. आता हे कांद्याचं रोप लावण्याची पद्धत कशी असते बरं?
ते बाया घ्यायचे असे, एक साडे दोन बाया.
म्हणजे मजूर घ्यायचे कामासाठी आणि हे रोप त्या काढायचं
लाव. पुढे बांधायचं, पाणी सोडायचं.
जुड्या. हा, म्हणजे या साऱ्यामध्ये पाणी सोडायचं, बरोबर. आणि पाणी सोडल्यानंतर त्या अं, पाण्यामध्ये, चिखलामध्ये ते रोप लावून द्यायचं, बरोबर.
लाव.
त्याचं ते जे काही रोप आहे ते म्हणजे रोवायचं त्याच्यामध्ये, ती कांद्याची लागवड होते, बरोबर.
रवायचं. लाव.
तर आपण पाहतो आहे की या ठिकाणी आता ह्या शेताच्या सारे तयार केलेले पहा, दिसतंय तुम्हाला. हे सारे तयार करणे किंवा महत्वाचं कांद्याचं अं, गोट तयार करणे, कांद्याचं रोप तयार करणे, त्याची अं, त्यासाठी पाठीमागे या शेतकऱ्यांची एवढी मेहनत असते, कष्ट असतात. पुन्हा हे सारे तयार करायचे असतात. सारे केल्यानंतर याच्यामध्ये मजूर घेऊन त्याच्यामध्ये पाणी सोडायचं असतं आणि मग कांद्याचं रोप अं, लावतात.
लावायचं.
कांद्याची लावण त्याला म्हणतात किंवा रोप त्या ठिकाणी लावतात. मग कांद्याचे रोप लावल्यानंतर किती महिन्यानंतर कांदे तयार होतात?
साडेतीन पावणे चार महिने काढायचे.
साधारणतः आपण एक चार महिने धरूया, तर त्या चार महिन्यात कांद्याचं पीक तयार होतं. म्हणजे कांद्याचं पीक म्हणजे रोप लावल्यानंतर त्याची काही काळजी घ्यावी लागते का? पाणी तर द्यावंच लागतं.
तिला तीन वेळा खत टाकायची, दोन फवारणी,
त्याला खत खत दिलं पाहिजे, त्याची फवारणी करावी लागते, दोन फवारणी करावी लागतात. म्हणजे त्याला रासायनिक जे काही औषध फवारणी करावी लागते, खत, त्याची खुरपणी पण करावी लागत असेल ना?
दोन टाकल्या,
दोन खुरपण्या त्याची करावी लागतात. म्हणजे खुरपण्या म्हणजे रोप तयार करणे आहे, रोपाची लावणी करणे आहे, त्याला पाणी देणं आहे, दोनदा औषध फवारायचे, त्याला खत आठ दिवसाला त्याला पाणी द्यावं, त्याला खत द्यावं लागतं.
आठ दिवसाला पाणी
आणि एवढं झाल्यानंतर चार महिन्यानंतर हे कांदे तयार होतात.
तयार.
आणि मग
मजूर लागते.
पुन्हा ते कांदे काढणे, बरोबर, म्हणजे कांदे पहिल्यांदा उपटून घेतात आणि काटणे म्हणजे मग त्याचे फक्त कांदा तो कापून घ्यायचा, त्याला काटणे असं म्हणतात. ते कांद्याचं जे काही पाला आहे त्याचा भाजी म्हणून पण उपयोग केला जातो,
ते त्यावेळेस ते नसतं ना, भाजी नाही,
त्याची नाही होत. मग ती भाजी कधी तयार होते त्याची?
भाजी बा- बारीक असतं एक दोन महिन्याची असतं
म्हणजे कांदा मोठा झाल्यानंतर त्याची भाजी नाही होऊ शकत. म्हणजे ते एक वेगळंच, म्हणजे परिपक्व झाल्यानंतर चार महिन्यानंतर त्याची भाजी नाही होऊ शकत.
आणि ते टाकून द्या, ते
म्हणजे ते दोन महिन्याचं असताना, थोडस लहान असतानाच त्याची भाजी तयार होते. मग हे कांदे काटल्यानंतर पुढे त्याचं काय करावं लागतं? ते साठवून ठेवता तुम्ही
साठून नाही, डायरेक्ट इथंच बॅग करायचं.
की व्यापारी किंवा वावरातच बॅगा भरून ते मार्केटला पाठवायचे. पण मार्केटला मग भाव मिळतो का बरं तसा?
तसं ज्यावेळेस जशी आवक असेल तसा भाव असतो.
म्हणजे कधी भाव मिळतो तर कधी भाव मिळत सुद्धा नाही. कधी कधी मातीमोल भावाने सुद्धा तो कांदा राहतो. आणि जेव्हा कांद्याचे भाव वाढतात तेव्हा शहरातल्या लोकांच्या भुवया उंचावतात, अरे चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो,
नाही असं मार्केटिंग वर्षातून महिनाभर असतो, त्यावेळेस काय प्रत्येक शेतकरी का कांदा नसतो,
म्हणजे कांदा नसतो आणि नेहमीच त्याला किंमत मिळेल, भाव मिळेल असं. म्हणजे कधी कधी
पूर्ण वर्षात महिनाच धरायचा की महिनाभर
म्हणजे कधी कधी असं होतं का की तुम्ही एवढे कष्ट केले, एवढी मेहनत घेतली आणि ह्या मेहनत केल्या म्हणजे भांडवल पण वसूल होत नाही, असं झालंय का कधी?
नाही होत, झालंय भरपूर होतंय.
भरपूर वेळा. म्हणजे
आता सुद्धा काय आता भरपूर पाऊस आहे, आता हे आम्ही लागड जर केली तरी पावसामुळे ते येईलच असं नाही सांगतो.
हा
भरपूर पाऊस,
बरोबर आहे. पावसामुळे ते रोप खराब होऊ शकतात किंवा कांदे खराब होऊ शकतात.
एक वर्ष असा भरपूर पाऊस होता.
हा
आमच्या इथं हे तीन एकर क्षेत्र आहे, पूर्ण कांदा लावला, बाकी तिकडे खालची झाडं त्यांचे ते पण आमचं तर आणि फक्त दोन गमेली कांदा निघाला पूर्ण अख्ख्या तीन एकरात, दोन गमेली पूर्ण सडून गेला,
हा बरोबर. हा बापरे, तीन एकरामध्ये दोन गमे, म्हणजे पूर्ण पीकच तसं ते वाया, म्हणजे भांडवल सुद्धा ते वसूल झालं.
काहीच नाही झालं, काहीच वसूल झालं.
म्हणजे तुम्ही हे सगळं सोसता सुद्धा कधी कधी, म्हणजे भांडवल सुद्धा वसूल होत नाही,
सोस सोसायला लागतेच ते, वर्षातून एक दोन पिकं जातातच.
जातातच. आणि म्हणजे शहरातल्या लोकांना असं वाटतं की किती भाव मिळतोय, पण शेतकऱ्याचे तुमची किती मेहनत त्याच्या मागे असते. आणि या प्रसंगी किंवा यावेळी मी असा लोकांना संदेश देऊ शकतो की आपण डिझेलचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले की त्याची आपण त्या ठिकाणी काही नाही, आपण डिझेल भरतो, पेट्रोल भरतो, परंतु शेतकऱ्याच्या मालाचे भाव वाढले की आपण लगेच ओरड करतो भाव वाढले. पण खऱ्या अर्थानं या कांदे किंवा कुठल्याही पिकासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागतात, चार महिने पाच महिने, आणि त्या सगळ्या कष्टाचा विचार केला तर चाळीस रुपये पन्नास रुपये हे काहीच नाहीये.
ते भाव कधी भेटतच नाही. कधी महिन्यात, वर्षातून एक महिना पंधरा दिवस तो भाव असतो.
म्हणजे लोकांनी सुद्धा कुठल्याही प्रकारची काकू न करता किंवा त्याचा त्या ठिकाणी अवलंबून न बाजवता जे शेतकऱ्याला योग्य भाव हा खऱ्या अर्थानं दिला पाहिजे.
ज्यावेळेस तो भाव असतो त्यावेळेस शंभर शेतकऱ्यातून पाच शेतकऱ्याचा माल असतो,
हा माल त्यावेळेस म्हणजे भाव वाढला तर माल कमी आहे आणि माल जास्त आहे तर त्या ठिकाणी भाव कमी.
माल नसतो.
खऱ्या अर्थानं सर
आता भाव वाढ- समजा चाळीस तीस चाळीस रुपये, तर प्रत्येक शेतकऱ्याकडे कांदा नाही ना.
कांदा नाही,
हा, आता क्वचितच शेतकऱ्यांनी ठेवलेला, शंभरात दोन शेतकऱ्यांनी ठेवलेली, फायदा होतो.
म्हणजे थोड्या शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी फायदा होतो. जे ग्राहकांनी सुद्धा लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाची किंमत करता कामा नये, बरोबर की नाही?
हा, नाही बरोबर
आपण मॉलमध्ये गेलो, बाजारामध्ये गेलो, त्यांची किंमत ते करतात, पण शेतकऱ्याच्या मालाची किंमत मात्र गिऱ्हाईक करतात, तर हे चुकीचं आहे.
शेतकऱ्याला
हे शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव ठेवावी, त्याच्या मालाची आपण मोल करू नये आणि त्याची जी किंमत असेल त्या किमतीने आपण तो कांदा किंवा जे काही पीक आहे ते विकत घेतलं पाहिजे. शेतकऱ्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि सरकारने सुद्धा, आपण म्हणतो कृषी प्रधान देश आहे, सरकारने देखील शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव जर दिला तर शेतकरी जगेल, त्याचे कष्ट त्या ठिकाणी वाया जाणार नाही आणि त्याला सुद्धा चार पैसे मिळतील, चांगला त्याचा सुद्धा संसार होईल. अशा प्रकारचा या व्हिडिओच्या माध्यमातून आप-, या पाहणाऱ्याला मी संदेश देऊ इच्छितो, शेतकऱ्याच्या कष्टाचं मोल तुम्ही करा, त्याच्या पिकाचं मोल तुम्ही ठरवू नका.
बरोबर आहे. शेतकरी आम्हाला कुठली सबसिडी नको, कर्ज माफ नको, काही नको, फक्त योग्य भाव पाहिजे मालाला.
योग्य भाव, बरोबर आहे. तुम्हाला शेतकऱ्यांकडून फुकटची मदत नको आहे.
लाईट लाईट नको, फ्री नको, काहीच नको आम्हाला, फक्त
शेतकऱ्यांना पहा की स्वतः ते सांगते आम्हाला फुकटची मदत नको आहे, फुकट लाईट सुद्धा नको आहे, सबसिडी नको, फक्त मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
काहीच नको आम्हाला, फक्त मालाला योग्य भाव मालाला.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण ग्राहकांनी किंवा सरकारने सुद्धा याची दखल घ्यावी. शेतकऱ्यांना काय हवं आहे, फक्त त्याच्या मालाला योग्य किंमत द्या, त्याला सर्व काही मिळेल. धन्यवाद.